वाशिम जिल्ह्याच्या कारंजा तालुक्यातील तहसीलदार झाल्टे यांनी कामरगावमध्ये शेतकरी संवाद मीटिंग घेतली आणि शेतकऱ्यांच्या रस्त्याबाबतच्या समस्यांचा सविस्तर मागोवा घेतला. तहसीलदारांनी शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन केले आणि पटवारी यांना सर्वे करून आवश्यक दस्तावेज सादर करण्याचे निर्देश दिले. शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे त्यांनी प्रशासनात पुढाकार घेतला, त्यामुळे कामरगाव परिसरात त्यांचे कौतुक होत आहे.
महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामार्फत दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर राष्ट्रनेता भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसापासून महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत सेवा पंधरवाडा अभियान त्या ठिकाणी राबवण्यात येत आहे. सदरच्या अभियानामध्ये पहिल्या टप्प्यात गाव नकाशावरील अस्तित्वात असलेले रस्ते, त्याचप्रमाणे जे रस्ते वापरात आहेत परंतु नकाशावर नाही आहेत, अशा सर्व रस्त्यांची शिवार फेरी अंतर्गत पडताळणी करून सदर रस्ते यांना क्रमांक देणे, ज्याच्यामध्ये विशिष्ट क्रमांक, जिल्हा संकेतांक, तालुका संकेतांक, गाव संकेतांक आणि रस्त्याचा जो काही प्रकार आहे तो अशा पद्धतीने त्या रस्त्याला क्रमांक देणे, त्याचप्रमाणे असे सर्व रस्ते हे अभिलेखावर घेऊन त्यांची नोंदणी करणे आणि ज्या रस्त्यावर अतिक्रमण असेल असे रस्ते भूमी अभिलेख विभागाकडून मोजणी करून अतिक्रमण त्या ठिकाणी दिसून येत असेल तर ते अतिक्रमण निष्कासित करणे, अशा प्रकारची ही मोहीम आहे. या मोहिमेमध्ये कारंजा तालुक्यामधील नकाशावर असलेले 1235 आणि नकाशावर नसणारे परंतु वापरात असणारे 478 असे एकूण 1733 रस्ते त्या ठिकाणी आयडेंटिफाय झालेले आहेत. नकाशावर असलेल्या रस्त्यांना त्या ठिकाणी क्रमांक देण्याची कारवाई आपल्याकडे पूर्ण झालेली असून भूमी अभिलेख विभागाकडून कामरगाव मंडळातील बाबापूर हे जे गाव आहे या ठिकाणचे सर्व रस्ते जे आहेत त्यांची मोजणी झालेली आहे. इतर मंडळातील एक एक गाव जे आहे त्यांची मोजणी झालेली आहे. बाबापूर येथील ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे अशा अतिक्रमण धारकांचा प्रस्ताव तलाठी मंडळ अधिकारी यांच्याकडून आपल्याकडे प्राप्त झाला. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी आपण सुनावणी घेतलेली आहे आणि सुनावणी अंती भूमी अभिलेख विभागाने जे सीमांकन करून दिलेलं आहे त्या पद्धतीने हा रस्ता खुला करून देण्याची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची कारवाई करत असताना सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी विनंती आहे की त्यांनी प्रशासनाला त्या ठिकाणी सहकार्य करावं, जेणेकरून रस्ते हा आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि सर्वच लोकांना अशा प्रकारचे रस्ते आहेत ते सोयीचे आणि उपलब्ध होतील. धन्यवाद.
कामरगाव परिसरातील शेतकरी संवादामुळे प्रशासन आणि शेतकऱ्यांमध्ये विश्वास वाढत आहे. तहसीलदार झाल्टे यांच्या शेतकऱ्यांच्या समस्याकडे त्वरित लक्ष दिल्यामुळे हा प्रयत्न सकारात्मक ठरला आहे.